तदनंतर इटावा कोळीवाडा ग्रामस्थ नितीन मोकाशी साहेब यांनी या ठिकाणी चे गणेश भोईर साहेब, श्री गणेश भोईर साहेब कल्याण भिवंडी त्यांनी या ठिकाणी आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
कशासाठी आहे की अनुसूचित जमातीमध्ये आमचं महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी या सर्व जमाती यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि या महादेव, मल्हार, टोकरे कोळी, ढोर कोळी यांच्याच काही पोट जमाती आहेत. पण शासनाने आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये फक्त त्या पोट जमातींचा बाऊ करून आम्हाला नाम सदृश्य ठरवून आम्हाला आमचे अधिकार, आमचे हक्क, आमचे लाभ हे काहीही आजपर्यंत दिलेले नाही. आणि आता आम्ही आमच्या आदिवासी कोळी बांधवांना जागृत करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये लोकांमध्ये जागृती निर्माण झाली, त्यांना त्यांच्या अनुसूचित जमातीचे हक्क मिळाले तर ते आम्हाला हवे आहेत आणि तेवढ्याचसाठी आम्ही हा सगळा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
अनेक वर्ष चाललेला लढा श्री समस्त कोळी बांधवांच्या न्यायी हक्कासाठी अनेक वर्ष चालत आलेला आहे. पण आता कोळी बांधव जागे झाले आणि कुठेतरी वेळ पडली तर आपल्या हक्कासाठी लढा द्यायची तयारी आहे. सरकारी माध्यमातून असो, सामाजिक माध्यमातून असो, आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी विविध प्रकारच्या न्याय याचिका आपण देशभरात मांडलेल्या आहेत, परंतु तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि आम्ही एकाच नाऱ्याखाली लढतो का आम्ही कोळी आहोत. कोळी समाजाला जे विखुरलं गेलेलं आहे विविध सामाजिक या पदी देऊन, जसं शेड्यूल ट्राईब काही म्हणतात, काही ओबीसी म्हणतात, काही हे म्हणतात, आम्हाला कुठल्याही राजकारणाशी देणं घेणं नाही. आमचा कोळी समाज एक कोळी समाज जो मच्छीमारीमध्ये आहे, जो पाण्यातली शेती करतो आणि त्या निमित्तानं सरकारला आम्ही जागा करतो का आम्ही भोळे बांधव आहे, आम्हाला होणारा अन्याय सहन करायची सवय झालेली आहे अनेक वर्ष. परंतु आता होणाऱ्या पुढच्या पिढीला कुठेतरी न्याय मिळावा, कामाधंद्यात, नोकरी धंद्यात त्यांचा हक्क त्यांना मिळावा, यासाठी आमचा हा लढा आहे. आणि तो आम्ही समाजापर्यंत, देशापर्यंत, जगासाठी आम्ही एक उदाहरण म्हणून ते हे करणार आहोत. आणि त्याच्यासाठी हा लढा चलो शिवडी म्हणून ह्या शिवडीतनाच कोळी समाजाच्या हॉलमधना आम्ही याचा नारा दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही पुढे ही सुरुवात आपली समजायची आणि एक सुरुवातीला एक चांगला अंत मिळेल सर्व समस्त बांधवांच्या एकजुटीने. किंवा कोळी समाज एकजूट हाच आमचा खरा नारा असतो.
धन्यवाद.
आदिवासी कोळी समाज समन्वय समिती मुख्य समन्वयक कोकण विभाग. आमची ही जी संघटना आहे ती संपूर्ण राज्यव्यापी संघटना आहे आणि आज आपण बघतोय की राज्या प्रत्येक राज्यामध्ये आपले कोळी समाजाचे आंदोलनं चालले आहेत मोठ्या प्रमाणात, तरीसुद्धा शासनाला जाग येत नाही आहे. आणि आमची मूळ मागणी हीच आहे की कोळी ही मुख्य आदिवासी जमात आहे आणि त्या आदिवासी जमातीला मग ते महादेव मल्हार ते जे उपजमाती आहेत आणि मा शासनाने एक मोठं षडयंत्र करून आमच्यावरती अन्याय केलेला आहे. आणि कोळी ही मुख्य आदिवासी जमात असल्यामुळे महादेव मल्हार सोन वगैरे ह्या जमाती आहेत, त्याचे मुलं आहेत आणि कोळी हा बाप आहे आणि बाप आणि मुलं ही एकच असतात, कधी वेगवेगळी असं असू शकत नाही. परंतु शासनाने असं केलेलं आहे की कोळीला ओबीसीमध्ये टाकलं आहे आणि मुलांना एस टीमध्ये टाकलं आहे. हा नैसर्गिक नैसर्गिक नियमाला धरून नाही आहे आणि हे शासनाने जाणून बुजून षडयंत्र केलं आहे. माधुरी पाटीलचं पण एक षडयंत्र केलं आहे आणि आमच्या समाजाला म संविधानिक हक्क आहे तरी त्याची अंमलबजावणी होत नाही, ती अंमलबजावणी त्यांनी करायला पाहिजे, तर ते प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाहीत. आणि दुसरीकडे मराठा समाजाचा आहे, त्यांना नसताना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ते प्रयत्न करतायत, त्यांना हक्क देण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आमच्या समाजावरती अक्षरशः अन्याय होत आहे. आणि जो समुद्र किनाऱ्यावरचे आमचे जे कोळी बांधव आहेत किंवा संपूर्ण महाराष्ट्राचे कोळी बांधव आहेत, आम्ही सर्व एकच आहोत, आम्ही एकाच बापाची लेकरं आहोत, एकाच याचे लेकरं आहोत.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
हां, सरकारने आता जागं व्हायचं आहे.
सरकारला काय इशारा आहे?
जर सरकारने जर आमचे प्रश्न सोडवले नाही आहेत तर आता इलेक्शन पण जवळ येत आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आमची दाख ताकद दाखवून देणार आहोत. कारण आता अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रात कोळी जमातीवर अन्याय होत आहे म्हणून सगळीकडे आंदोलन उपोषणं सुरू झालेली आहेत. महा शासनाने याचं करा आणि किंवा राजकीय पक्षांनी किंवा आमचे जे प्रतिनिधी आहेत आमदार, आमच्या आमच्या आम्ही त्यांना मतं देऊन निवडून तेच पण आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत करत आहेत. आणि या त्यांना आम्ही याच्यातून इशारा येतोय की आता दोन हजार चोवीस जवळ येत आहे, तुम्हाला आमची मतांची गरज लागणार आहे, मतांची भीक मागण्यासाठी तुम्ही आमच्याकडे येणार आहात, मग आम्ही आम आमचा काय निर्णय द्यायचो आम्ही तुम्हाला देणार आहोत, मतातून देणार आहोत, नाहीतर आत्ताशी तुम्ही जागे व्हा आणि आमच्या प्रश्नावरती तुम्ही लगेच निर्णय घेऊन शासन निर्णय काढून आम्हाला सरसकट कोळी जमातीला स महाराष्ट्रातल्या तो घाटावरचा असो नाही तर समुद्रकिनारचा असो सगळ्यांसाठी कोळी ही मुख्य जमात म्हणून त्याला दाखले, त्याच्यावरती कोळी नोंदीवरच दाखले आणि त्याला वैधता प्रमाणपत्र दिले तर आमचा प्रश्न सुटणार आहे. आणि हा आमचा संविधानिक हक्क आहे, फक्त त्यांनी इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, ते करत नाही आहेत आणि हे जाणून बुजून करत नाहीत, तरी आम्ही शासनाला.
कोळी आज कोकण आदिवासी स- जमात सवर्ण समिती मुंबईचा उपाध्यक्ष. मी या संस्थेच्या मार्फत सरकारला सांगत होतो, एकोणीसशे पन्नास साली जेव्हा संविधान पारित झाला त्यावेळी ज्या गोष्टी तिथे आल्या म्हणजे संविधानात आल्या, मग शेती आणि मत्स्यमारी, शेती आणि मत्स्यमारी कृषीमध्ये ॲग्रिकल्चरमध्ये असताना देखील आज आम्हाला कर्जमाफी नाही, आम्हाला अ, सा- अ, हे अ, आपत्तीजनक कर्ज नाहीत किंवा वादळ, वारा, तुफान ह्या गोष्टीचा जेव्हा आम्हाला हे करतोय त्यावेळी आम्हाला डावललं जातं, कुठेच हे केलं नाही. संविधानात या गोष्टी असताना आणि त्याच्याही पुढे आदिवासी कायदा, जागतिक कायदा आणि आम्ही आज ज- जगात आमचं वास्तव्य आहे आणि ह्या वास्तू कायदा जसं जागतिक वारसा कायदा हा जर आम्हाला मुकर असताना याच्यावरती मग केंद्रशासित केंद्राचा सरकार असो की महाराष्ट्राचा कोणाचाच लक्ष नाही. आणि त्याही मत्स्य मत्स्य उद्योग मंत्री वगैरे आहेत यांना लाखो पत्रे दिलेत तरी बी त्याच्यावरती लक्ष केंद्रित करत नाही. म्हणून हा आमचा प्रपंच आज आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही हे करतोय. आता बघा स- समुद्रात जरी हां आमची पुढची भूमिका सांगतोय की समुद्रात आता दुष्काळ प्र प्रदूषण आहे.
पुढची भूमिका काय राहणार तुमची? पुढची भूमिका?
समु नद्या नाले याच्यातून जो आता प्रदूषित पा येतोय पाणी किंवा द्रव्य येतोय त्याच्यावरती सरकारचं केंद्र आणि सरकारच्या असलेल्या काही अधिकारी किंवा संस्था यांचं लक्ष केंद्रित होत नाही, तिथे लक्ष केंद्रित करावं सरकारने आणि मूलभूत सगळ्या गोष्टी मच्छीमारांसाठी मुकर आहेत ते ते मुकर कराव्या.
धन्यवाद.